पालघर जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून उन्हाचा तडाखा वाढलाय. जिल्ह्यात एका सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा उष्माघातामुळे पहिला बळी गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पालघरच्या विक्रमगडमधील केववेडगे पाडा येथील अश्विनी विनोद रावते या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा आज दुपारच्या सुमारास उष्माघातानं मृत्यू झाला. तिचा मृतदेह शेताजवळ आढळून आल्यानं हळहळ व्यक्त होते. अश्विनी ही मनोरमधील एस पी मराठी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावीच्या वर्गात शिकत होती. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आज अश्विनी अकरावीचा पेपर देऊन घरी परतल्यानंतर घरी कोणी नसल्यानं ती आईवडिलांना शोधण्यासाठी नदीवर गेली होती. तिथेच तिला भोवळ आली आणि ती शेतातच कोसळली. अश्विनीचं शेत हे मूळ गावापासून काही अंतरावर असल्यानं तिचा मृतदेह तब्बल दोन तास त्याच ठिकाणी पडून होता. त्यानंतर घरी आलेल्या आईवडिलांनी तिची शोधाशोध सुरू केल्यानंतर हे धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणात सध्या विक्रमगड महसूल विभागाचे अधिकारी यांच्याकडून पंचनामा सुरू असून सध्या उन्हाचा तडाखा वाढल्यानं नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहन पालघर जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.